जेव्हा एखादी व्यक्ती सर्व्हायव्हल मोडमध्ये असते तेव्हा त्यांची बॉडी ही ॲनिमल स्टेटमध्ये असते. बॉडी कॉन्ट्रॅक्ट होते, टिश्यू ब्रेकडाऊन्स होतात, रोग उत्पन्न होतात, इम्बॅलन्स वाढतं, बॅड इमोशन्स जसे की फिअर, अँगर, सॅडनेस वाढतो. माणूस सेल्फिश होतो. सगळं लक्ष आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटकडे, स्वतःच्या बॉडीकडे, टाइमकडे वळतं. कुठलीही एनर्जी राहत नाही. आपण एमर्जन्सी मोडमध्ये राहतो. आपला फोकस नॅरो होतो. आपण सेपरेट आहोत ही भावना वाढते. ह्या सर्व्हायव्हल मोडमध्ये आपण आपली रियालिटी अनुभवण्यासाठी फक्त आपल्या 5 इंद्रियांवरती अवलंबून राहतो. वेगळ्या शब्दात सांगायचं असेल तर आपल्याला जर एखादी गोष्ट दिसत नाही, तिचा स्पर्श होत नाही, वास येत नाही, चव येत नसेल किंवा ऐकू येत नसेल तर ती खरी वाटत नाही. आपण कॉज आणि इफेक्टच्या या रूलवरती चालायला लागतो. आपण आपल्या वातावरणाला बदलायचा प्रयत्न करतो जेणेकरून आपला डिस्कम्फर्ट जरा कमी होईल.